आ, किती पाणी आलंय? नमस्कार मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आताच आमच्या चिखलीमध्ये भरपूर असा पाऊस झालेला आहे. पावसाचे दृश्य बघू शकता, किती पाणी व्हायला लागले. सगळीकडे पाणीच पाणी आहे.
घरामध्ये पाणी घुसलेलं.
घरामध्ये पाणी अक्षरशः घुसलेलं आहे. हे बघा, पूर्ण घरात दसऱ्याचं काम चालू आहे, दसरा काढायला चालू आहे. त्याच्यामध्ये एवढं सारं पाणी आलंय, एवढा पाऊस आहे.
पाऊस.
हा, हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे भरपूर पाऊस होत आहे, पण शेतकऱ्याचं नुकसान बऱ्यापैकी होत आहे.
आपण
अतोनात नुकसान आहे शेतकऱ्याचं. लोकांनी काम करावे का शेतातलं काम करावं का घरचं काम करावं ही परिस्थिती तयार झालेली आहे. हे बघा, आम्ही सगळे पाण्यात उभारलो होतो. आता सध्या बघा किती पाणी आहे, एवढं पाणी आहे. जनावर सुद्धा पाण्यात आहेत अक्षरशः. मामा, कसा आहे पाऊस? जोरात आहे का? हा, लय पाऊस आहे हा?
चिखली.
हा.
हा.